दिवाळी म्हणलं की लहानपणी कसं व्हायचं ना की आई कधी लाडू करून टाकायची समजायचंच नाही. दिवसभर वाट बघायचं की आई लाडू कर, लाडू कर. आई हो हो म्हणायची आणि आम्ही जेव्हा झोपलो ना रात्री मग तेव्हा लाडू करायची की. आणि त्यामागे आईला असं वाटायचं की लेकरं लहान लहान आहेत, जवळ येतील, पोळल वगैरे, काही तेल वगैरे सांडल, असं आमची आई काळजी घ्यायची. आणि तेव्हा ना घरच्या घरीच सगळं करायचं राहत होतं. आणि आता मात्र एक काम घरच्या आम्हाला करावं वाटणं झालं. आता हे स्वयंपाकाला पण आम्ही एक आमच्या तिथले ताई आहेत तर त्यांनी करून देत आहेत बघा, हे तर लावलेले आहे आणि छान करत आहेत त्यांनी. हे गोड लाडू केलेले आहेत, कलर वगैरे केशरी कलर वगैरे टाकून लाडू केलेले आहेत आणि छान एकदम छान स्वयंपाक करतात ह्या ताई. आणि आता लाडू वळायचं काम चालू आहे त्यांचं. आणि आता असं हे घरी एक तास जास्त केलं ना मग काही खाऊच वाटत नाही आणि जेव्हा संपत संपत येतं ना मग तेव्हा खावंसं वाटतं. हो ना, तुम्हाला पण असंच होत असेल तर ना.